हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज करत आहे सुकं चिकन, गावठी कोंबड्याचं सुकं चिकन. तर हल्ली माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला व्हेजच भेटले आहेत. तर मला असं वाटलं की आपण आता मार्गशीर्ष महिना पण संपत आला आहे, चार गुरुवार होऊन गेले, चौथ्या गुरुवारी मी उद्यापन पण केलं आहे. तर आपण म्हटलं आता काहीतरी घरात नॉनव्हेज करूया, तर त्याच्या निमित्ताने आणलं आहे आम्ही आज गावठी कोंबड्याचं सुकं चिकन. कारण बॉयलर कोंबडा बॉयलर चिकन आम्ही खातच नाही, तर आम्ही खातो आहे हे गावठी चिकन. तर मी आज तुम्हाला दाखवत आहे सुकं चिकन. तर सुक्या चिकनसाठी आपल्याला लागणार आहे गरम मसाला. गरम मसाल्याची मी पेस्ट करून घेते, तुम्हाला दाखवलीच आहे मागे कशी करतात ती. सगळे गरम मसाले घेते, थोडेसे धणे, बडीसोप, सगळं सगळं जेवढे गरम मसाले आपल्या आपल्याकडे असतात ना तेवढे आपल्या अंदाजाने मी घेते आणि मी आठवडाभरासाठी अशी पेस्ट करून ठेवते. तर ती पेस्ट माझ्याकडे केलेली आहे. फक्त आता आपल्याला लागणार आहे ते वाटण कांदा खोबऱ्याचं, सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा. आणि मी हे चिकन बनवताना ना त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट किंवा कोथिंबीरीची पेस्ट असं काहीच टाकत नाही, कारण की मी जेव्हा गरम मसाला बनवते ना तेव्हा आलं लसूण व्यवस्थित असं भाजून त्याच्यामध्ये बाकीचे गरम मसाले वापरते, त्यामुळे चिकनला टेस्ट खूप चांगली येते आणि कलर पण खूप छान येतो. तर मी आता करत आहे सुकं चिकन. त्याच्यासाठी आपण आता कांदा कापून घेऊया, कांदा, कढीपत्ता. आणि काय करायचं, हे आता चिकन मी स्वच्छ धुवून कापून घेतलं आहे. तर आपण ह्याच्यावर टाकायचे मसाले, हळद, आपल्याला जेवढा हळद लागेल हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि आपला लाल तिखट मालवणी मसाला असतो ना तो टाकून व्यवस्थित असा मसाला लावून घ्यायचा. आणि फोडणीमध्ये नंतर तेल टाकल्यानंतर ना परत आपण कांदा भाजला झाला ना की कलर येण्यासाठी किंवा आणखीन जर आपल्याला मसाला कमी वाटत असेल तर आपण त्या फोडणीमध्ये थोडा मसाला टाकायचा. म्हणजे चिकनला कलर पण चांगला येतो, दिसतं पण चांगलं. म्हणून काय करायचं, टाकताना पहिलं ह्याच्यामध्ये थोडं चिकन टाकायचं मॅरिनेट करताना, आणि तिकडे फोडणीमध्ये नंतर परत चिकन हे मसाला टाकायचा. तर मैत्रिणींनो, मी आता कांदा वगैरे कापून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. हे बघा मैत्रिणींनो, मी आता ह्या चिकनवर मसाला, हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे. आणि हे थोडे ज्या हड्डी असतात ना ते आम्ही रस्स्यासाठी ठेवला आहे, तर रस्सा पण मी तुम्हाला दाखवते कसा करायचा तो. तर आता मी मसाला वगैरे टाकून घेतला आहे, कांदा, कढीपत्ता आणि हा आपल्याला मसाला घ्यायचा आहे फोडणीमध्ये. तर मी आज तुम्हाला झटपट असं सुकं चिकन कसं आहे बघा, तेल टाकलंय चार पळ्या, चांगलं तेल तापलंय, तोपर्यंत आपण आता फोडणी करून घेऊया.
कांदा टाकला, कांदा चांगला लाल व्हायला द्यायचा. आणि जरा चिकन म्हटल्यानंतर थोडं क्रिस्पी हे सॉरी तिखट व्हायलाच पाहिजे, कारण मांसल भाग असतो ना, मांसाहारी असतो ना, म्हणून ते थोडं आपण झणझणीत असं करायचं. बघा कांदा आपला आता भाजत आलाय. कांदा थोडा लाल होत आलाय. आता आपण टाकूया हा मसाला. फोडणीमध्ये टाकला ना की कलर चांगला येतो. असं परतून घ्यायचं व्यवस्थित सगळं. आणि आता आपण चिकन टाकूया. तिकडे मसाला चांगला लाल झालाय तोपर्यंत आपण आता चिकन टाकून घेऊया. सुकं असं थंडीमध्ये खायला सुकं चिकन रस्सा आणि सोबत भाकरी किंवा वडे एक नंबर लागतात. हा हे बघा, हे मी टाकून घेते. बघा मी आता फोडणीमध्ये चिकन टाकलंय, कलर बघा किती छान दिसतंय. आता आपण परतून घेऊया व्यवस्थित. जरासं मी परतलंय पहिल्यांदा, हे बघा असं व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आताच आपल्याला समजतं की मसाला लागलाय की नाही तो. आता व्यवस्थित परतून घेते बघा. हे बघा, कोणतेही जेवण करताना ना मसाला तेलामध्ये ना व्यवस्थित परतून घ्या आणि चिकन असं फुललं पाहिजे, नंतरच आपण ताटावर पाणी ठेवायचं. थोडा वेळ असं तेलामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, मीठ वगैरे आपण टाकलेलं असतं ना, त्यामुळे चिकनला पाणी तर सुटतंच. पण आपण आता ताटावर काय करूया, मी गरम पाणी करून घेतलंय ना, गॅस थोडा स्लो ठेवायचा. आणि हे बघा, हे मी सांगते ते गरम मसाला, कोथिंबीर, धने, बडीशेप, मिरी, लवंग, जायपत्री सगळं सगळं टाकलेलं आहे. आणि हे असं मी गरम मसाला बनवले आहे. हे बघा कलर बघा किती छान दिसतोय.
हे बघा मैत्रिणींनो, आता आपण रस्सा करून घेऊया. रस्स्यासाठी लागणार आहे थोडासा कांदा फोडणीला, कारण रस्सा जास्त बनवायचा नाहीये, थोडासाच बनवायचा आहे. सेम प्रोसेस प्रोसेस आहे त्याची पण. तर हे बघा, आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा लाल झाला ना की आपण लगेच हे चिकन टाकून घ्यायचं. सेम तसंच करायचं आहे, फक्त रस्सा पातळ बनवायचा आहे आणि ते सुकं बनवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे चिकनला आपलं पाणी किती सुटलं आहे ना ते चेक करूया. हे बघा, वाफ येते आणि मी याच्यामध्ये टाकून घेते आहे गरम मसाला. आता तो मिक्स करून घेते. हे बघा, हे आता एवढं पाणी सुटलं आहे, किती छान दिसतंय बघा. तुम्हाला पण आवडलं असेल ना, एक आवडलं ना तर एक प्लीज अशी थोडीशी एक लाईक करा ना. हे बघा, मी आता याच्यामध्ये पाणी टाकते. तर हे पाणी पण गरम झालं आहे. गरम मसाल्याचा चमचा ठेवलेला, त्यामुळे या पाण्यामध्ये थोडं तुम्हाला हे दिसेल, तर गरम मसाला आहे तो. हे आता आपण बारीक गॅसवर असं शिजायला ठेवूया. हवं तर ताटावर थोडं पाणी टाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला लागलं तर परत टाकायला भेटेल. हे बघा, आता आपण इकडे सेम प्रोसेसमध्ये बघा मी रस्सा बनवते आहे. तर रश्श्यासाठी मी तेल टाकलं, कांदा टाकला, कांदा लाल होत आलाय तोपर्यंत आता आपण चिकन टाकून घेऊया. चिकनसाठी रश्श्यासाठी मी चिकनसाठी चमचा घेतलेला तोच घेते आहे. हा बघा, चांगला फ्राय होत आलाय. आता मी हे हड्डी आहेत ना ते टाकून घेते. बघा, रस्सा थोडा तिखट व्हायला पाहिजे म्हणून मी मसाला थोडा जास्त टाकला आहे बघा. आता आपण हे परतून झालं आहे ना मसाल्यामध्ये, त्यामध्ये काही पाणी टाकायचं नाहीये लगेच. ताटलीवर आपण एका छोट्या ताट डिशवर ना त्याच्यावर थोडं छोटी ताटली ठेवते, त्याच्यावर मी पाणी ठेवते. हे बघा, बारीक गॅस करायचा आणि असं पाणी ठेवून द्या. नंतर त्याला पाणी सुटल्यानंतरच पाणी टाकायचं आहे. तोपर्यंत तेलामध्ये चांगल्या ते पीस असतात ना ते फ्राय होतील. तर आता मी वाटण करून घेते. तुम्हाला मी दाखवलंच आहे कांद्या खोबऱ्याचं वाटण. आता मी वाटण करून घेते आणि ला तुम्हाला भेटते थोड्या वेळात. मैत्रिणींनो, आता हे चिकन शिजलं आहे आणि इकडे माझं वाटण पण करून तयार झालं आहे. हे बघा, असं व्यवस्थित चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा. तर हे तर सगळं झालं आहे, थंड पण होत आलं आहे. थोडं थोडं थोडंसं कोमट आहे तोपर्यंत मी आता हे थंड झालं ना की मिक्सरला लावून घेते आणि आपण याला वाटण लावूया. बघा, ह्याची स्क्रीनशॉट काढून ठेवा, किती छान दिसतंय बघा. हे बघा मैत्रिणी, आता होत आलंय आपलं चिकन. तर आपण आता वाटण लावून घेऊया. जेवढं पाहिजे ना आपल्याला तेवढं वाटण लावायचं. छान असं मंद गॅसवर ना शिजवायला ठेवायचं. परत वाटण शिजलं ना की खोबऱ्याचा जरी किती आपण भाजून घेतलेलं असलं ना तरी त्याचा एक वास असतो तो निघून जातो. हे बघा, आता हे सगळं व्यवस्थित त्याला लागलं आहे तिखट मीठ आणि चिकनचा कलर बघा, एकदम सुकं नाही मी बनवलंय, थोडंसं असं ग्रेव्हीवाला थोडंसं झालंय बघा. तुम्हाला आवडलं ना तर एक लाईक, चांगली अशी एक लाईक करा हा प्लीज. आणि कोण नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा ना तर, आणि साईडचं बेल बटन असतं ना ते क्लिक, त्याच्यावर क्लिक करा. मग तुम्हाला माझ्या रेसिपीज ना पटकन अशी मी रेसिपी टाकलं ना, व्हिडिओ आला ना की लगेच तुमच्याकडे तो व्हिडिओ येऊन जाईल. हे बघा, मी आता गॅस बारीक करून ठेवते आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि नंतर तुम्हाला दाखवते. काय हे बघा, मी आता कोथिंबीर टाकली आहे आणि चिकन आपलं छान असं मी पोरींना दाखवलं खायला ना, टेस्ट करायला, तर छान झालं एकदम. तुम्हाला पण समजा वाटत असेल की कलर वरून किती सुंदर झालाय, तर तुम्ही पण अशाच प्रकारे करा आणि छान असं सर्वांसोबत, घरातल्या सगळ्या माणसांसोबत जेवून घ्या. तर मी आता तुम्हाला भेटते. रश्याची पण सेम हे आहे, मी आता त्या रश्याला वाटण लावून घेते आणि तुम्हाला भेटते जेवताना. हे बघा, सुकं चिकन, थोडीशी चटणी आणि हा आहे रस्सा.
हा आहे रस्सा. तर मैत्रिणी, ताट आपलं आता सजलेलं आहे. भात मी वाढला नाहीये, पहिली भाकरी खाणार. ही आहे तांदळाची भाकरी, रस्सा, सुकं चिकन, कांदा आणि लिंबू. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे मी बनवलेली डिश कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.